नमस्कार, मी प्राजक्ता. आज आपण करणार आहोत बाजरीची कडक भाकरी. एका परातीमध्ये पीठ घेऊन त्यात गरम पाणी घालूया. गरम पाणी घातल्यामुळे चिकटपणा येतो आणि लाटायला सोपी जाते. गरम पाणी हाताला भाजू नये म्हणून आपण उलथण्याने पीठ मिक्स करून घेऊया. नंतर हाताने व्यवस्थित मळून घेऊ. नेहमीपेक्षा जरासं पीठ घट्ट मळायचे. आता आपण लिंबा एवढा गोळा घेऊ. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करूया. पोळपाटावर थोडंसं पीठ टाकून चपाती लाटल्यासारखे हलक्या हाताने भाकरी लाटूया. त्यावर थोडेसे तीळ घालू, परत लाटून घेऊ. आपली भाकरी लाटून झालेली आहे. तापलेल्या तव्यावर टाकू. पाणी लावू. भाकरी पातळ असल्यामुळे पाणी लावताना हाताला चटका बसू शकतो, त्यामुळे हळूहळू पाणी लावून घेऊया. भाकरी उलटी करून घेऊ. बारीक गॅसवरच भाजायची आहे, त्यामुळे भाकरी कडक होते. भाकरी मोडून दाखवते, किती कडक झालेली आहे ती बघा. अशीच तुम्ही ज्वारीचीही भाकरी करू शकता.